यंदा अक्षय तृतीया कधी? या दिवशी सोने नको, या गोष्टी जरूर खरेदी करा. अक्षय तृतीया एक असा दिवस ज्याला कधीही न संपणाऱ्या शुभतेचा दिवस मानलं जातं. पण यंदा 2025 मध्ये ही तिथी नेमकी कधी आहे आणि या दिवशी फक्त सोनंच नाही तर इतर काही खास गोष्टी खरेदी केल्या तर चिरकालिक लाभ मिळतो. चला पाहूया त्या गोष्टी. यंदाची अक्षय तृतीया येते आहे 30 एप्रिल 2025, बुधवार. शुभ मुहूर्त सकाळी 5:40 ते दुपारचे 12:18 पर्यंत. फक्त सोनं नको, या गोष्टी खरेदी करा. या दिवशी जर सोने खरेदी शक्य नसेल तरी ह्या गोष्टी खरेदी करायला विसरू नका. तांदूळ, गहू अन्नसंपन्नतेचे प्रतीक. चांदीची किंवा तांब्याची भांडी शुद्धतेची आणि देवतेच्या प्रसन्नतेची खूण. झाड, रोप घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतात. पूजेचं साहित्य जसं घंटा, समई, शंख आध्यात्मिक उन्नतीसाठी. धार्मिक पुस्तके ज्ञान आणि भक्तीचा सांग. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केल्यास समृद्धी प्राप्त होते. फक्त खरेदी नाही तर मनापासून प्रार्थना, दानधर्म आणि चांगल्या गोष्टी सुरू करण्यास ही तिथी अतिशय उत्तम मानली जाते. अक्षय तृतीया म्हणजे नवसंकल्प, नवी ऊर्जा आणि नवी सुरुवात. यंदा या शुभ दिवशी सोन्याऐवजी योग्य मूल्य असलेल्या गोष्टी निवडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.